राज्यस्तरीय किकबॉक्सिंग स्पर्धेत यशस्वी ठरलेल्या खेळाडूंना खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांनी केले कौतुक. पुणे इथं नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय किकबॉक्सिंग स्पर्धेमध्ये साताऱ्यातील शौर्य स्पोर्ट अकॅडमीच्या दोन खेळाडूंची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशाबद्दल खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक केलं आहे. उदयनराजे भोसले यांनी या दोघा खेळाडूंना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या व त्यांचा खास गौरवही केला. खेळाडूंनी केलेल्या मेहनतीचा आणि मिळवलेल्या यशाचे त्यांनी मनापासून अभिनंदन केले. त्यांनी सांगितले की साताऱ्याच्या मातीतून असे खेळाडू घडत आहेत हे आपल्यासाठी गौरवाची बाब आहे. त्यांनी अजून मोठ्या पातळीवर साताऱ्याचं नाव उज्ज्वल करावे हीच शुभेच्छा. या यशामुळे अकॅडमीमध्ये आनंदाचं वातावरण असून प्रशिक्षकांनीही खेळाडूंवर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. राष्ट्रीय स्तरावर खेळताना हे दोघंही खेळाडू उत्तम कामगिरी करतील असा विश्वास सर्वांनी व्यक्त केलाय. या खेळाडूंना NIC coach Sagar Jagdale व राष्ट्रीय खेळाडू प्रियंका माने यांनी प्रशिक्षण दिले, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त केले. शौर्य स्पोर्ट्स फाउंडेशन मार्फत सर्वांना कायमस्वरूपी मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. तरी आपण शाहू स्टेडियममध्ये शौर्य स्पोर्ट अकॅडमीशी संपर्क करा. राष्ट्रीय खेळाडू प्रशिक्षक 8998997111 या नंबरवर संपर्क करा. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.